नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय खूप चिडचिड करत असतो त्याचे दोन पोनी बांधल्या म्हणून. मग लगेच तो रमाला म्हणतो की मी तुला शिक्षा द्यायला लावली होती, सगळे हसतील असं काही बनवायला नव्हतं लावलं, तुला केलं असं तर चला चालेल का? मग लगेच रमा म्हणते हो चालेल ना, मी अशी चिडचिड नाही करत बाबा. लगेच अक्षय म्हणतो मला हे नाही आवडलं. मग लगेच रमा म्हणते मला काय माहिती सकाळी सकाळी उठून तुम्ही हॉलमध्ये जाताल, रोज सकाळी उठून तुम्ही काय करता? अक्षय तिला म्हणतो जरा गप्प बस. मग लगेच रमा म्हणते हे बरं आहे बुवा, मला जर एखादी गोष्ट नाही आवडली तरी मीच गप्प बसायचं आणि तुम्हाला जर एखादी गोष्ट नाही आवडली तरी पण मीच गप्प बसायचं. लगेच अक्षय तिच्यापुढे हात जोडतो आणि म्हणतो चूक झाली माझी, मी दारू नाही पिणार. मग लगेच रमा म्हणती एवढं नका करू, तुम्ही रोज रोज त्या अथर्वबरोबर दारू प्यायला नका जात जाऊ. मग लगेच अक्षय म्हणतो मी काय दारुडा नाही आहे, रोज रोज असे भारी शब्द वापरू नको. मग लगेच रमा म्हणते ठीक आहे, आता आवरून घ्या, माझी पण कामे खोळंबलीत असं म्हणून रमा तिथून जाते. इकडे अथर्व किचनमध्ये येतो, मोकळी छोटी छोटी भांडी ओव्हनमध्ये ठेवतो, ओव्हन चालू करतो आणि तेथून निघून जातो. इकडे रेवा तयार होत असते, तेवढ्यात तेथे अभिषेक येतो. अभिषेक तिला म्हणतो काय चाललंय तुझं, रात्री पण तू नीट जेवली नव्हती आणि आता पण तू ब्रेकफास्ट करायला येत नाहीयेस. ते काही नाही, मी तुला इथे ब्रेकफास्ट आणून देतो, तू इथे ब्रेकफास्ट कर. लगेच ती म्हणते नाही अभिषेक, तू मला फोर्स नको करू. अभिषेक म्हणतो बस ना आता, किती हाल करून घेशील स्वतःचे त्या अथर्वामुळं, जेवढे झाले तेवढे बस आहेत, मी तुझं काहीही ऐकणार नाही, मी तुला वरती ब्रेकफास्ट आणून देतो, तू इथे ब्रेकफास्ट कर असं म्हणून अभिषेक ब्रेकफास्ट आणण्यासाठी निघून जातो. अभिषेक किचनमध्ये ब्रेकफास्ट रेवासाठी घेत असतो. तिकडे अथर्व बसून हे सगळं पाहत असतो आणि मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत असतो. तेवढ्यात मयुरी येते आणि काहीतरी शोधत असते आणि म्हणत असते हिचं रोजचं झालंय, कुठंतरी ठेवते आणि मग सगळं घर शोधायला लावते. मग तेवढ्यात अथर्व तिला विचारतो तू काय शोधते? मग लगेच मयुरी म्हणते अरे ती तारा रे, ताराने भातुकलीचा तिचा सेट कुठे ठेवलाय काय माहिती आणि तो आता मला शोधायला लावते, सगळं घर डोक्यावर घेतलंय तिने. मग लगेच अथर्व म्हणतो अगं ती ते मगाशी त्या ओव्हनजवळ खेळत होती, म्हणत होती की मला पिझ्झा बनवायचा आहे, पिझ्झा बनवायचा आहे. मग एखाद्या वेळेस तिने ते ओव्हनमध्ये ठेवलं असेल, पण ती म्हणते की ती ओव्हनजवळ कशाला जाईल खेळायला. मग लगेच तो म्हणतो की अरे कुणाला पाहिला असेल म्हणून तिने पण ठरवलं असेल की पिझ्झा बनवायचा म्हणून गेली असेल बहुतेक. लगेच मयुरी म्हणते हो ना, ही मुलगी पण ना सतत काहीतरी उद्योग करत असते, तो भातुकलीचा सेट आणल्यापासून स्वयंपाक करायचा नाद धरलाय निसता. मग तिला तिथे किचनमध्ये अभिषेक दिसतो. मग ती अभिषेकला आवाज देते, म्हणते ए अभि, ताराने ना सेट ठेवलाय ओव्हनमध्ये भातुकलीचा, तेवढा जरा काढून देतोस का? मग ते तो म्हणतो ठीक आहे देतो मी, आलोच. म्हणून तो ओव्हन उघडतो आणि त्या भांड्यांना तसाच हात लावतो. त्याच्या लक्षात येत नाही की ओव्हन चालू आहे म्हणून आणि त्याला खूप जोराचा चटका बसतो. मग लगेच मयुरी म्हणते अरे अभि हळूच ना. मग अथर्व पण पळत जातो. तो अभिषेकला म्हणतो अरे अभिषेक जरा हळूच, किती हात भाजलाय तुझा, तू बस आधी लक्षात द्यायचं ना, ओव्हन चालू होतं ना ते. अरे तो आधी हात पाण्याखाली घाल. मग लगेच अभिषेक म्हणतो हो मी करतो. लगेच मयुरी म्हणते मी मलम घेऊन येते. मयुरी मलम आणण्यासाठी जाते. मग अभिषेक म्हणतो की ठीक आहे. त्याला म्हणतो खूपच भाजलंय, तू आधी तुझा हात पाण्याखाली धर. मग लगेच अभिषेक म्हणतो हो करतो मी. अभिषेक हात पाण्याखाली धरायला जातो तर लगेच अथर्व त्याला म्हणतो की आपण जे करतो ते जरा जपून करायचं, नाहीतर त्याचे परिणाम खूप वाईट होतात. मग लगेच अभिषेक चिडतो आणि म्हणतो म्हणजे मी काय वागलो असं. मग लगेच तो म्हणतो अरे तू तुझ्याच तंद्रीत होता, लक्ष द्यायचं, ओव्हन चालू आहे की नाही. मग लगेच अभिषेक म्हणतो हां ठीक आहे. अथर्व म्हणतो बघू किती भाजलंय. तो म्हणतो काही नाही मी ठीक आहे, एवढं नाही भाजलंय. मग अभिषेक नळाखाली हात धरतो. इकडे अथर्व म्हणत असतो अभिषेक मुकादम ही तर फक्त झलक होती, इथून पुढे जर माझ्या रेवाला हात लावला, आत्ता फक्त भाजलंय, नंतर तो हात उखाडून ठेवेल, माझ्यावर भरोसा केला तर गेला, असं तो मनातल्या मनात म्हणत असतो. इकडे अभिषेकला खूप त्रास होत असतो. अक्षय रूममध्ये तयार होत असतो. तेवढ्यात ते रमा त्याला कॉफी घेऊन येते आणि म्हणते ही धरा तुमची कॉफी. अक्षय कॉफी घेतो आणि म्हणतो अथर्वला सुद्धा खूप आवडते हा फ्रेंच इस्त्रीची कॉफी. मग लगेच तो रामा खूप रागाने त्याच्याकडे बघायला लागते. मग लगेच अक्षय म्हणतो तू चिडतीस कशाला, तुझ्या मनात ना त्याच्याविषयी फक्त रागच भरलेला आहे, तुला नुसते त्याचे नाव काढले तरी राग येते. मी त्याला कॉफी आवडते म्हटलं, दारू नाही. तू एकदा त्याच्याशी बोलून तर बघ, मग बघ तो कसा बोलतो, तो किती इन्स्पायरिंग बोलतो. मला असं वाटतं त्याला आयुष्याचा सार कळलाय, कसं जगायचं ते कळलंय. मग लगेच रमा चिडते आणि म्हणते मला नाही ऐकायचंय काही, तुम्ही त्याच्याबरोबर दारू प्यायला बसू नका म्हणजे झालं. मग लगेच अक्षय म्हणतो तू दारूचा विषय काय काढला, मी तुला म्हटलं होतं तू हा विषय काढला तर मी तुला शिक्षा देईल. रमा लगेच अक्षयला सॉरी म्हणते आणि म्हणते तुम्ही मला काय शिक्षा देणार आहात. मग लगेच अक्षय स्टाईल मारत तिला म्हणतो की मी आता ह्या पोनीचा बदला नक्की घेणार, शिक्षा काय करायची ते अजून मी ठरवलं नाही. मग लगेच रमा त्याच्याजवळ येते आणि म्हणते की ठीक आहे, काय शिक्षा देणार तुम्ही मला. मग इकडे अभिषेक रेवासाठी नाश्ता घेऊन आलेला असतो. रेवाला म्हणतो हा घे नाश्ता आणि खाऊन घे पटकन. मग रेवा बघते की त्याच्या हाताला लागलंय. मग ती म्हणते हे काय झालं. मग लगेच तो म्हणतो एवढं काय नाही, थोडंसं भाजलंय. अगं मी किचनमध्ये होतो आणि ताराने तिची खेळणी ओव्हनमध्ये ठेवली होती, तेवढ्यात मयुरीने मला आवाज दिला की ताराची खेळणी ओव्हनमध्ये आहे की काय बघ. मी ते बघितलं आणि मी ते धरले तर मला त्याचा चटका बसला. मग लगेच रेवा म्हणते ओव्हनमध्ये काहीतरी हीट होतंय हे तुझ्या लक्षात नाही आलं का. मग लगेच तो म्हणतो नाही अगं मी माझ्याच तंद्रीत होतो त्याच्यामुळे मी लक्षच दिलं नाही. मग लगेच ती म्हणते की ती खेळणी ओव्हनमध्ये कशी काय गेली. मग लगेच तो म्हणतो की अगं ती आपल्याला बघते ना, ती लहान आहे, आपण जसं करतो तसं करायला गेली असेल, पण मला हेच कळत नाही आहे की तिने ओव्हन चालू कसा केला. पर ते सगळं जाऊ दे, तू नाश्ता करून घे. मग लगेच ती म्हणते नाही हे अथर्वने केलं असावं. मग लगेच तो म्हणतो की नाही अथर्व तर मी गेलो किचनमध्ये तेव्हा तिथे नव्हताच आणि नंतर तो बाहेर बसलेला होता.
आणि इनफॅक्ट मला चटका बसल्यानंतर तो आला आणि काळजी घेत होता आणि माझा हात पाण्याखाली धरला आणि म्हणत होता की सावधपणे काम करायचं ना. मग लगेच रेवा विचारते, तो काय म्हणत होता? अथर्व आठवतो आणि तो म्हणतो की अगं तो काळजीपोटीच बोलत होता. मग लगेच रेवा घाबरते आणि म्हणते की अभिषेक, तुला समजतंय का, तो इनडायरेक्टली तुला हिंट देत होता. अभिषेक म्हणतो, नाही मला असं नाही वाटत, तू एवढी घाबरू नकोस. तर लगेच रेवा म्हणते, नाही अभिषेक, मागच्या वेळेस ना एका मुलाने माझा हात पकडला होता तर अथर्वने त्याच्या हातावर गरम तेल टाकले होते. अभिषेक म्हणतो, काय? मग तो तिला म्हणतो की तू घाबरू नको. मग लगेच रेवा म्हणते, नाही तो खूप डेंजर आहे, तो काहीही करू शकतो. अभिषेक तिला म्हणतो, रेवा तू शांत हो, काहीही होणार नाही. मग रेवा खूप घाबरलेली असते. ती म्हणत असते, नाही तो काहीही करू शकतो, तेथून त्यांनी मला पळून लावले होते, तो आता मला येथूनही जायला सांगणार आहे. आणि मग लगेच अभिषेक म्हणतो की असं काहीही होणार नाही, मी आहे तुझ्यासोबत. आणि तिचा हात हातात धरून तिला आधार देत असतो. पण रेवाला खूपच टेन्शन आलेले असते. इकडे रमा हॉलमध्ये सोफ्यावर आरामात झोपलेली असते. हे अक्षय बघतो. मग अक्षय लगेच तिच्या तोंडावर मांजरच्या मिशा काढतो आणि नाक लाल करतो आता आणि तेथून निघून जातो. त्यानंतर रमाला जाग येते आणि ती टाईम बघते तर ती म्हणते, खूप उशीर झाला, आईंना चहा द्यायचा आहे, म्हणून ती किचनमध्ये निघून जाते. इकडे अक्षय सीमाच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो, आई तू बरी आहेस ना, काय करतेस? मग लगेच तो ती म्हणते, मी बरी आहे, काय रे? मग लगेच तो म्हणतो, तुला चहा घ्यायचा आहे का? मग ती लगेच म्हणते, रमा घेऊन येईल, तुला कॉफी हवी का? मग लगेच अक्षय म्हणतो, तिला काळजी असेल तर येईल घेऊन. तेवढ्यात रमा सीमाचा चहा घेऊन येते. मग सीमा तिला बघते तर लगेच हसायला लागते. मग लगेच ती म्हणते, काय झालं, तुम्ही असं काय बोलत होता, इतके हसताय? मग लगेच सीमा म्हणते, तुझी अशी मनीम्याव का झाली आहे? काही कळतच नाही. आणि ती म्हणते, मनीम्याव म्हणजे? मग लगेच सीमा तिला म्हणते की जा आरशात बघ म्हणजे तुला कळेल. मग ती जाऊन आरशात बघते तर तिला खूपच आश्चर्याचा धक्का बसतो आणि ती चिडते आणि अक्षयला म्हणते की हे सगळं यांनी केलंय. मग लगेच अक्षय म्हणतो, हे मी कधी केलंय? रमा त्याच्याकडे रागाने बघायला लागते. लगेच अक्षय कबूल करतो की हो मीच केलंय, हिने सकाळी माझ्या पोण्या बांधल्या म्हणून मग मी हे सगळं केलंय. मग लगेच रमा म्हणते की मग काय करायचं आई, रोज रोज हे दारू प्यायला लागलेत, आता यांना शुगर आहे, यांना त्रास होईल, यांना समजत नाही का? मग लगेच सीमा म्हणते, हो अक्षय हे चुकीचं आहे, तू दारुड्या होशील दारुड्या. मग लगेच अक्षय म्हणतो, हे मी काय रोज रोज नाही पित आणि मी एवढी पित नाही, मी एवढीशी पितो, मला कुठे झेपते. मग लगेच ही तो म्हणतो की एवढं वढून चढून सांगू नको माझ्या आई पुढे. मग लगेच रमा म्हणते, बघा आई एवढंच बोललं तर यांना किती राग आला. हे अजिबात आवडलेलं नाही आहे तुम्ही जे माझ्यासोबत केलं आहे, आईंना कसं वाटत असेल मिशावाली सून पाहून. मग लगेच अक्षय सीमाला विचारतो, कसं वाटतंय का तुला? मग ती लगेच म्हणते की खूप गोड वाटतंय. मग ते दोघे परत भांडायला लागतात. मग सीमा म्हणते की आता आजचा कोठा पूर्ण झाला, आता तुम्ही दोघांनी अजिबात भांडायचं नाही आहे. पण ते दोघे ऐकतच नसतात आणि ते भांडतच असतात. इकडे संध्याकाळी सीमा, रमा आणि अक्षय अथर्व गप्पा मारत बसलेले असतात आणि अथर्व म्हणत असतो, मला इतकं भारी वाटतंय ना की आपल्याच घरी असल्यासारखं वाटतं. मग लगेच सीमा त्याला विचारते, तुझ्या घरी कोण कोण असतं? मग तो म्हणतो, मी आणि माझी आई. मग लगेच तो म्हणतो की बाबा वारले आणि सगळ्या नातेवाईकांनी आमच्यापासून संबंध तोडले. मग अक्षयला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो, जाऊ दे आता, हेच तुझं कुटुंब, ही तुझी आई, मी तुझा दादा, ही वहिनी. म्हणत असताना त्याच्या लक्षात येतं की रमा विचारात आहे. मग तो लगेच रमाला म्हणतो की काय गं, तू कोणत्या विचारात आहे? रमा नाही म्हणते. मग लगेच अथर्व म्हणतो, अरे जाऊ दे, कधी शांतपणे मग विचार करणंसुद्धा गरजेचं असतं. मग तो लगेच अक्षयला म्हणतो, चल जरा आपण बाल्कनीत जाऊ, मस्त मग मोकळी हवा. आणि नंतर मग लगेच रमा कडे रागाने बघायला लागते. अक्षय पण जरा डचकतो. तो नाही नको, अरे खूप उशीर झालाय. मग लगेच अथर्व रमाला म्हणतो, कमॉन रमा, आम्ही फक्त गप्पाच मारणार आहे. मग लगेच रमा म्हणते की मी कुठं काय म्हटलं? मग लगेच अक्षय म्हणतो, अरे खरंच नको. मग लगेच सीमा म्हणते, अरे जा ना, फक्त गप्पा तर मारायच्या आहे. मग लगेच अक्षय म्हणतो, नाही नको, खूप उशीर होईल. तो रमाकडे बघायला लागतो. मग लगेच रमा म्हणते की माझ्याकडे काय बघताय, मी काय तुम्हाला बांधून ठेवलंय का? त्यावर लगेच अथर्व म्हणतो की बांधून ठेवू पण नाही. मग तो अक्षयला फोर्स करायला लागतो की चल रे अक्षय. तर सीमा पण अक्षयला म्हणते, अरे जा, ती काही नाही म्हणणार, मी सांगते तिला. मग ती लगेच रमाला विचारते, काही बोलशील का? तर रमा लगेच नाही म्हणते. मग सीमा म्हणते, नाही बोलणार, जा तू. मग लगेच सगळेच त्याला फोर्स करतात. मग अथर्व अक्षयला तेथून घेऊन जातो. त्यानंतर सीमा रमाला विचारते की तू एवढी अस्वस्थ का आहे? मग लगेच रमा म्हणते की आई तुम्हाला काय सांगू, अथर्व आल्यापासून ना हे रोज रोज दारू प्यायला लागले. मग लगेच सीमा म्हणते, एवढंच ना, माझा लेक शहाणा आहे, आहे त्याला त्याच्यावर कंट्रोल. मग लगेच रमा म्हणते, नाही ना, त्यांना समजतच नाही समोरचा माणूस त्यांच्याबरोबर कोणत्या उद्देशाने बोलत आहे ते. चांगुलपणा दिसला ना की लगेच वाहवत जातात ते आणि लगेच समोरच्यावर विश्वास ठेवतात. आणि तो अथर्व यांच्याशी खूप लाडीगोडीने बोलतो, हे मला अजिबात नाही आवडत. आणि मला चांगलं माहिती आहे तो चांगला माणूस नाही आहे. रेवाशी पण त्याने असं ती बोलता बोलता बोलून जाते. मग सीमाच्या लक्षात येतं. मग सीमा रमाला विचारते, रेवाशी काय काय केलंय त्याने रेवाला? रमा खूपच घाबरते. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की सीमा रमाला समजून सांगत असते की अक्षयला त्याच्या मनासारखं करू दे ना, तू सतत नको त्याला सांगू काय करायचं काही नाही करायचं. एवढ्यात अक्षय फुल दारू पिऊन आतमध्ये येतो. हे पाहून तर सीमाला धक्काच बसतो. दुसऱ्या दिवशी घरातले सर्वजण जमलेले असतात. बाऊलमध्ये चिठ्ठ्या असतात. आयाची एक चिठ्ठी काढते आणि त्याच्यावर रेवाचं नाव असतं. मग आयाजी म्हणतात की आजच्या घरातला कामाचा काम करायचा मान कुणाला मिळतोय तर रेवाला. मग लगेच अक्षय म्हणतो की कुठल्या कामापासून सुरुवात करायची? लगेच आरती म्हणते, रात्रीची भांडी आहे ना? मग लगेच अक्षय म्हणतो, हो काही नाही, थोडीच भांडी आहे आठ दहा जणांची. मग लगेच अय्याजी म्हणतात की तुला पुढची कामं रमा सांगेल काय काय करायची ते. मग अक्षय आणि रमा एकमेकाकडे बघायला लागतात.
रेवाला तर मोठा धक्काच बसतो. मित्रांनो, अशीच मालिकेतील नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.